नमस्कार शेतकरी बांधवांसाठी श्रद्धा एजन्सीतर्फे मानाचा मुजरा. शेतकरी म्हणजे जगाचा पोशिंदा. जगाच्या पोशिंद्यासाठी आज आपण काही कुट्टी मशीन उपलब्ध केलेल्या आहेत मित्रांनो. आपण एक 6 महिने झालं कंटिन्यू कुट्टी मशीन विकत आहोत आणि या कुट्टी मशीनची एकदम सर्व्हिस पण चांगली आहे. मग शेतकऱ्यांनी कुट्टी मशीन का घ्यावी? शेतकऱ्यांनी कुट्टी मशीन का घ्यावी? दाखव की इकडंच. शेतकऱ्यांनी कुट्टी मशीन का घ्यावी? तर कुट्टी मशीन कशा कशासाठी उपयोगी होती? भाजीपाला, ऊस, गवत, मक्याची कणसं व असे वेगवेगळ्या वनस्पती हे सर्व कट करण्यासाठी ते कुट्टी मशीनचा उपयोग होतो. ह्याला कुट्टी मशीन, चारा कट कुट्टी मशीन, fodder कुट्टी मशीन, कटर मशीन असे म्हणतात मित्रांनो. आपल्या ह्याचा जे मुख्य उपयोग काय असतो, गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्यासाठी सुलभ बारीक चावायला जे सोपा होण्यासाठी त्याचा उपयोग केला जात आहे. कुट्टी मशीन आपण एकदम कुट्टी लहान करून हे कुट्टी असं जनावरांसाठी खायला देतो. मग जनावरांचा ह्याच्यानं काय होणार आहे, जनावरांचं पचन चांगलं होतंय, दुधात उत्पादन जास्त वाढतंय, त्याच्यामुळं हे कुट्टी मशीनचा उपयोग होत आहे. आणि दुसरी गोष्ट, वेळ आणि श्रम वाचतो आपला. वेळ आणि श्रम वाचतो म्हणजे काय, आपल्याला ही जी कुट्टी करायची, समजा 10 मिनिटात आपण कमीत कमी एक 20 जनावरांचं कुट्टी करू शकणार आहेत. ही लहान म्हणजे मूर्ती लहान पण कीर्ती महान जे म्हणतात. आता तुम्हाला हे लहान यंत्र दिसत असतील, परंतु हे यंत्र दिसायला लहान आहे, परंतु हे एकदम काम फास्ट करणारे यंत्र आहेत मित्रांनो. मग हे जे ह्याच्यामध्ये प्रकार भरपूर असते, त्याच्यात 1 HP पासून 5 HP पर्यंत आपण मोटर टाकू शकणार आहात. त्यामुळं एकदम वापरायला बी चांगले आहे. आणि ह्या कुटी मशीनचं एकच नाही तर आपण भरपूर कुटी मशीन विकलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांचं म्हणजे असं एकदम चांगली कुटी मशीन आहे याबद्दल त्यांचं मत आलेलं आहे. त्यामुळंच आपण ह्याच्यावरती एक ब्लॉग बनवत आहोत. हे दुसरी गोष्ट म्हणजे हे जे जे आहे हे पूर्ण कन्व्हेअर बेल्ट दिलेलं आहे मित्रांनो. कन्व्हेअर बेल्ट असल्यामुळं काय होणार आहे, आपला हातमध्ये अडकणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचे जे ब्लेड आहेत, हे 4 ब्लेड आहे त्याला आणि 4 ब्लेडला दोन्हीकडून धार आहे. दोन्हीकडून धार असल्यामुळं एकदम चारा व्यवस्थित आणि चांगला कट होतो. याला गेअर दिलेले आहेत, आपल्याला पाहिजे तसं एकदम शॉर्ट्स करायचंय, म्हणजे एकदम लहान करायचंय, मोठा करायचा आहे घास, त्या गेअरद्वारे आपल्याला लहान मोठा घास करता येणार आहे. तर हे कुटी मशीन जर घ्यायची असेल आपल्याला तर मुरुडमध्ये श्रद्धा एजन्सी म्हणून आपलं शॉप आहे. आणि दुसरी गोष्ट काय राहते, 2880 RPM ची मोटर आहे याची, त्यामुळं एक आपल्याला एकदम हेवी ड्युटी मध्ये मशीन दिलेली आहे. जर हे मशीन खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, त्या नंबरवरती फोन करा आणि आजच आपल्या मशीनची बुकिंग करून घ्या. कमीत कमी आपल्याकडे 12,000 रुपयापासून तर 30,000 रुपयापर्यंत कुटी मशीन उपलब्ध आहेत. हे कुटी मशीन खरेदी करायचं असेल तर श्रद्धा एजन्सी मुरुडमध्ये संपर्क करा.
मुरुडमध्ये बस स्टँडच्या पाठीमागे बायते हॉस्पिटल समोर आपलं शॉप आहे किंवा स्क्रीनवर जो नंबर दिलाय त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही कुट्टी मशीन घर बसल्या मागवू शकताय. तर असेच आमचे नवनवीन यंत्रणा आहेत आपल्याकडे. यंत्रणा पाहण्यासाठी जी Shraddha agency YouTube channel आहे त्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आम्ही व्हिडिओ नवीन टाकलेले तुम्हाला पाहता येतील. असंच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी श्रद्धा एजन्सीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मित्रांनो, Shraddha Agency मुरुडमधून आपण ना माते तर ते कुठे मशीन कसे करते बघण्यासाठी आज आपण आलो होतो त्यांच्या शेतामध्ये.